समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात ती म्हणजे पौष महिन्यात येणारी शाकंभरी नवरात्र, यामध्ये देवीची कोणती सेवा करावी आणि नैवेद्य काय दाखवावा. तसं पाहायला गेलं तर एका वर्षामध्ये नवरात्री ह्या 4 येत असतात आणि एकतर आश्विन शुद्ध नवरात्री आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, आपल्या घरोघरी या नवरात्रीमध्ये घटस्थापना होत असते. दुसरी नवरात्री म्हणजे चैत्र नवरात्री, जी की चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून ते त्या नवमीपर्यंत ही नवरात्र असते. आणि तिसरी नवरात्र म्हणजे आषाढ नवरात्र. आषाढ नवरात्र ही गुप्त नवरात्री असते. आणि चौथी नवरात्र म्हणजे शाकंभरी नवरात्र, ही वर्षाच्या शेवटची नवरात्र. तर या नवरात्रीमध्ये आपण इतर नवरात्रीप्रमाणे जसं अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना होऊन देवीची आराधना पूजा केली जाते, तिच्या नावाचा नामघोष केला जातो आणि अनेक प्रकारे देवीची सेवा आणि उपासना केली जाते. जसं की त्या नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावणे, घटस्थापना करणे, त्याचबरोबर मंत्रस्तोत्र पठण करणे, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणे आणि 2 टाईम देवीची आरती आणि प्रत्येक दिवसाचं वेगळं एक नैवेद्याचं महत्त्व असतं. मग याही नवरात्रीमध्ये आपण पौष महिन्यात येणारी जी नवरात्र आहे ती यावर्षी नवरात्र आलेली आहे ती म्हणजे 28 डिसेंबर 2025 पासून या नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर ही नवरात्र पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा म्हणजे 3 जानेवारी 2026 या 8 दिवस ही नवरात्र राहणार आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी, या पौष महिन्यातल्या दुर्गाष्टमीच्या दिवशी या नवरात्रीला सुरुवात होते आणि पौष महिन्यातील जी पौर्णिमा येते ती शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. शाकंभरी मातेचा उत्सव या दिवशी केला जातो. आता ह्या शाकंभरी माता कोण आणि यामुळेच या नवरात्रीला नाव पडलेलं आहे. शाकंभरी माता या आहेत की ज्या वेळेला पृथ्वी तलावर एकदा खूप मोठा दुष्काळ पडला आणि कुठेही पाण्याचा थेंबसुद्धा दिसत नव्हता, सगळी जमीन कोरडी पडली होती. त्यावेळेला ऋषीमुनींनी सगळ्यांनी मिळून एक हवन केलं आणि यज्ञामध्ये आणि त्याच्यातून ही माता प्रगट झाल्या त्या यज्ञामुळे आणि त्यांनी सर्व ऋषीमुनींना त्यांची पूर्ण जी काही परेशानी आहे ती विचारली असता त्यांनी असं सांगितलं की त्यांनी 100 नेत्रांनी या त्या जमिनीकडे पाहिले, म्हणजे 100 नेत्र त्यांना उत्पन्न झाले आणि तिथे तो दुष्काळ संपला. आणि 100 नेत्राद्वारे म्हणजे 100 नेत्र असलेली ही शाकंभरी माता देखील साक्षात देवीचा अवतार आणि तिने 100 डोळ्यांनी आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद दिला आणि या जमिनीवर त्यांच्या 100 डोळ्यातून जे काही अश्रू पडले ही ज्यांची दशा पाहून, तर त्या अश्रूद्वारे या जमिनीतून एक एक पालेभाज्यांचा निर्माण झाला उपजीविकासाठी. आणि त्यावेळेला त्या देवीला शाकंभरी असं नाव देण्यात आलं. म्हणजे 100 नेत्रांनी पाहणारी देवी म्हणजे शाकंभरी देवी. आणि त्यावेळेला तिथे पाऊस पडून दुष्काळ संपूर्ण संपला. त्यावेळेला देवीनं असं वरदान दिलं सर्व ऋषीमुनींना आणि आपल्या सर्व भक्तांना की जो कोणी माझी श्रद्धेने भक्तीने पूजा आराधना सेवा करेल त्यांच्यावर मी नेहमी प्रसन्न राहील आणि आपल्याला किंचित त्याला दुष्काळ जाणवणार सुद्धा नाही. म्हणून तर शाकंभरी देवीची आराधना पूजा आपलं शेत चांगलं पिकण्यासाठी आणि उत्पन्न वाढीसाठी आणि आपल्याला दुष्काळ नाही येण्यासाठी ही सेवा केली जाते. तर ही जी शाकंभरी नवरात्र आहे ती यावर्षी या दिवसामध्ये आलेली आहे. तर त्या दिवसापासून म्हणजे 28 डिसेंबरपासून आपल्याला सेवा करायचीच करायचीच असते. आता ती सेवा कोणती करावं, तर आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा दररोज एक पाठ करून 14 पाठसुद्धा पूर्ण करू शकतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण अखंड दिवासुद्धा लावू शकतो. आता भलेही या नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करीत नसलो तरीही दररोज देवीची पूजा, तिला आराधना, देवीचा अभिषेक श्रीसुक्ताने करावा आणि ते ते जल आहे श्रीसुक्ताचं ते घरातल्या सर्वांनीच त्याचं तीर्थ घ्यावं आणि आपल्या झाडांनासुद्धा ते तीर्थ टाकावं. यामुळे सुद्धा आपल्या घरात आणि त्याच ते तीर्थ आपण शेतात जरी नेऊन टाकलं देवीच्या अभिषेकाचं तरीही चालेल. यामुळे आपलं उत्पन्नातसुद्धा वाढ व्हायला लागेल. आणि दररोज आपल्या घरातील जी तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवीची फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यांची पूजा करावी, यथाशक्ती त्यांना फुले अर्पण करावी, त्यांना दररोज नैवेद्यामध्ये एक पदार्थ वेगळा द्यावा. आता बघा, या नवरात्रीमध्ये देवीची आराधना पूजा का केली जाते? कारण ही देवी दुष्काळ संपवण्यासाठी या देवीची उत्पत्ती झाली आणि या देवीने आपल्या 100 नेत्राने अनेक भाज्या पृथ्वीतलावर उगवल्या गेल्या. तर त्याच भाज्यापैकी दररोज एक नैवेद्य आपण दाखवायचा असतो. म्हणजे ह्या ज्या भाज्या आहेत आपल्या जे यावेळेला ज्या शेतात भाज्या पिकतात त्या त्याच भाज्या आणि त्या भाज्यांचा नैवेद्य तुम्ही दररोज मग वरण भात पोळी आणि त्यासोबत ती भाजी एखादा गोड पदार्थ असाही नैवेद्य दाखवू शकतो किंवा भाजी पोळी एखादा गोड पदार्थ असाही नैवेद्य आपण या देवीला दररोज दाखवायचा असतो. तर आणि त्याचबरोबर आपण सेवेमध्ये दररोज श्रीसुक्ताचं पठण करावं. त्याचबरोबर आपण देवीचं अष्टक गावं, लक्ष्मी अष्टकसुद्धा म्हणावं, श्रीसूक्त म्हणावं आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं शक्य असेल तेवढं पठण करावं. त्याचबरोबर देव्या कवच म्हणावं, देवी सूक्त म्हणावं. जेवढ्या काही आपल्याला कनकधारा स्तोत्रसुद्धा दररोज आपण 9 दिवस 8 दिवस ही पूजा सेवा आपण करू शकतो आपल्या घरामध्ये. आणि या देवीला जो नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य आपल्या घरच्यांनी सगळ्यांनीच तो नैवेद्य स्वयंपाकात मिक्स करून घ्यायचा असतो, कारण देवीचा आशीर्वाद स्वरूप आपल्याला दुष्काळग्रस्त होऊ देणार नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये बरकतच येत राहील, कधीच धनधान्याची पैशाची कशाचीच कमी पडणार नाही, कारण ही देवी धनधान्याची अशी देवी आहे जी शाकंभरी देवी. आणि हिचं वर्णन तुम्ही जर अध्याय वाचताना 11वा अध्यायामध्ये यांचं वर्णन सविस्तर आलेलं आहे बरं का. दुर्गा सप्तशती या ग्रंथातल्या 11व्या अध्यायामध्ये शाकंभरी देवीचं वर्णन करण्यात आलेलं आहे. आणि ही नवरात्रीच असल्या कारणाने आपण उपवास जरी नाही धरला तरीही चालेल. उपवास न धरता आपण फक्त सेवा करण्यापुरता उपवास धरून आपल्या घरात अखंड दिवा प्रज्वलित करून देवीची उपासना केली, सेवा केली आणि शेवटचा दिवस नवरात्रीतला तो म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. या दिवशी जेवढ्या भाज्या यावेळेस पिकतात तेवढ्या भाज्यांचा नैवेद्य, कच्च्या जरी भाज्या देवींना दाखवल्या तुम्ही त्यांच्यासमोर ठेवल्या तरीही सुद्धा देवी यामुळे प्रसन्न होत असते. कारण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला कच्च्याच भाज्यांचा नैवेद्य असतो. ज्या आपल्या यावेळेला शेतात भाज्या आलेल्या असतात त्या भाज्या देवीला नैवेद्यात ठेवायच्या असतात. जेवढ्या जमतील तेवढ्या भाज्या आपण नैवेद्यामध्ये देवीला ठेवायच्या आणि त्या भाज्यानंतर आपण आपल्या घरामध्ये त्याची भाजी बनवून खाली तरीही चालेल. तर अशा प्रकारे शाकंभरी नवरात्र उत्सव हा आपण आपल्या घरामध्ये साजरा करू शकतो. आणि खरंच दररोज देवीला या भाज्यापैकी दररोज एक नैवेद्यसुद्धा आपल्याला देवीला दाखवायचा आहे. तर अशी ही नवरात्र आपल्याला साजरी करायची आहे. देवीचा कृपा आशीर्वादाने आपल्या कुटुंबाचं कल्याण होत असतं. आपल्या कुटुंबातील बघा, ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण एखादा संकल्प करून सेवा करतो त्याचप्रमाणे या नवरात्रीतसुद्धा तुम्ही एखादा संकल्प करून तुमची एखादी इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी जर एखादे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे 14 पाठ किंवा स्त्रीसूक्त दररोज 16 वेळा वाचन केलं, देवीला अभिषेक घातला दररोजचा 16 वेळा आणि ते तीर्थ तुम्ही प्राशन केलं तर देवीला तुम्ही जे काही म्हणून सेवा करणार आहात संकल्प करून तर त्याद्वारे सुद्धा देवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना आकांक्षा पूर्ण करतच असते. तर अशी ही पौष महिन्यात येणारी शाकंभरी देवीचा नवरात्र उत्साहात आनंदात आपण आपल्या घरच्या घरी साजरा करू शकतो. शक्य असल्यास या नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या जवळपास एखादं तुमच्या कुलदेवीचं मंदिर किंवा तुमची कुलदेवीचं जिथे ठाणं असेल त्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही त्यांचा मानसन्मान करता आला तर नक्कीच करावा, कारण या नवरात्रीमध्ये आपण त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन मानसन्मान करू शकतो. तर अशा प्रकारे ही पौष महिन्यात येणारी शाकंभरी नवरात्र आपल्याला साजरी करायची आहे.
तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.